अनेक दर्जेदार नाटकं रंगभूमी गाजवत आहेत, तर विविधांगी विषयांवरील नव्या नाटकांचे प्रयोग लवकरच सुरू होणार आहेत. नाट्यविश्वात सुखावणारं चित्र असलं तरी नव्या आणि आधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज नाट्यगृहांचे प्रश्न मात्र जैसे थे असल्याचं चित्र आहे. तब्बल 10 महिन्यांपासून अंतर्गत आणि बाह्य नूतनीकरण तसंच दुरुस्ती कामासाठी बंद ठेवलेल्या ठाण्यातील गडकरी रंगायतन नाट्यगृहाची वास्तू सुरू खुली होऊन 1.5 महिना होत नाही तोच येथील भिंतींमधून पाणी गळती होतीये. नाट्यगृहाच्या अंतर्गत भागात असलेल्या भिंतींना लागून वातानुकूलित यंत्रणा आहे. या यंत्रणेमुळे जमा होणारं बाष्प भिंतीवर साठत असून तेच पाणी खाली झिरपत असल्याचा दावा प्रशासनानं केलाय. या प्रकाराबाबत विरोधकांनी टीकेची झोड उठवली असून दुरुस्तीचे 36 कोटी गेले कुठे असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. ठाण्याचा मानबिंदू असलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या दुरुस्तीचं काम गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात सुरू झालं. त्यानंतर नाट्यगृह खुलं करण्यासाठी तारीख पे तारीख सुरू होती. 15 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये नाट्यगृह शिंदे यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा रसिकांसाठी सुरू करण्यात आलं. मात्र अचानक नाट्यगृहाच्या भिंतींमधून पाणी झिरपत असून जमिनीवर हे पाणी पसरत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. आव्हाड यांनी हा व्हिडिओ समाजमाध्यमावर पोस्ट करताना गडकरीमध्ये पाणी थेंब थेंब गळेचा प्रयोग सुरू अशी टीका केली आहे. रंगायतनच्या मुख्य सभागृहाशेजारील भिंतीतूनच पाणी गळत असून राज्य सरकारच्या तिजोरीतून या कामावर खर्च केलेले 36 कोटी पाण्यात गेल्याची टीकाही आव्हाड यांनी केली आहे.